सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील म्हाळसा कोरे शिवारात रविवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चार वेगवेगळ्या घरांमध्ये घरफोडी करून लाखोंचा ऐवज लुटून नेलाय. रात्री साडेबारा ते पहाटे चार वाजेच्या दरम्यान हा धुमाकूळ चालू होता. चोरट्यांनी काही ठिकाणी घरातील सदस्यांना मारहाण देखील केली आहे, तर महिलांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीनं ओरबाडून घेतले आहे. या घटनेमुळे म्हाळसा कोरे परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झाले. पहिली घटना विठ्ठल शिवाजी वाळके यांच्या वस्तीवर मध्यरात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान घडली. दरवाजावर जोरदार धक्के बसत असल्याची माहिती त्यांनी फोनद्वारे आपल्या मुलाला कळवली. मुलगा धावत पळत घरासमोर आला. यावेळी चोरट्यांनी या मुलाला जबर मारहाण केली आणि आरडाओरड करून चोरटे त्या ठिकाणाहून पळून गेले. यानंतर पुढे सागर वाळके यांच्या रिकाम्या घरात प्रवेश करून चोरट्यांनी शोधाशोध सुरू केली. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा तिसऱ्या घरी वळवला. राजू दत्तू मुरकुटे यांच्या घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातील सदस्यांचे मोबाईल फोडून टाकण्यात आले. घरातील महिलांच्या अंगावरील दागिने ओरबाडून काढण्यात आले. तसेच रोख रकमेबाबत विचारणा करण्यात आली. मुरकुटे यांच्या मुलानं मोठ्या धैर्यानं घरातून पळ काढला आणि अंगणात जाऊन आरडाओरड सुरू करताच चोरट्यांनी त्या ठिकाणी त्याला गराडा घातला. या लहानग्यानं सांगितलेली आपबीती अंगावर शहारा आणणारी आहे.
माझ्या माझ्या घरात चोर होते, ते सहा चोर होते. एक बाहेर उभा होता. मी चोरांच्या तावडीतून बाहेर पळालो, माझ्या मोठ्या गाडीकडं पळालो. तिथं मी आवाज दिला, ए पप्पू काका, ए रघु बाबा. त्यांनी बाहेरचा चोर मला पकडायला आला, पकडून ठेवलं. आणि मधले चोर होते, त्यांचे हत्यारं होते, हाताला ग्लव्ह घातलेले होते आणि डोक्याला कानटोपी होती. त्यांनी मला धरलेलं होतं. काळा चेहरा होता, गोल चेहरा होता.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण अडंकळे पहाटे घटनास्थळी दाखल झाले. निफाड येथून अतिरिक्त पोलिसांची मदत मागवण्यात आली. ठसेतज्ञ श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी तातडीने दाखल झाले. पहाटेपर्यंत चोरट्यांचा माग काढला जात होता, मात्र अद्यापर्यंत एकही संशयित आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नाही. दरम्यान एकाच रात्री चार ठिकाणी घरफोडी झाल्यानं म्हाळसा कोरे शिवारात नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झालेली आहे. दरम्यान सर्व घटनेचा निफाड पोलीस तपास करत आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.